नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. Vijay Shivtare यांनी बारामती लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचा निर्धार व्यक्त केला होता. अत्यंत आक्रमकपणे त्यांनी आपली बाजू प्रसारमाध्यमांसमोर स्पष्ट केली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर झालेल्या चर्चेनंतर त्यांची भूमिका काहीशी मवाळ झाल्याचं पाहायला मिळतंय. अजित पवार आणि विजय शिवतारे यांच्यामध्ये 2019च्या लोकसभा निवडणुकांपासून वैर चालू झालं. त्यावेळी विजय शिवतारे अखंड शिवसेनेत होते आणि अजित पवार एकसंघ राष्ट्रवादीत होते. आता एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली आहे. विजय शिवतारे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत आहेत. तसंच अजित पवारांनी देखील शरद पवारांची साथ सोडून आपला वेगळा गट स्थापन केलाय. या दोघांनाही मूळ पक्षाचं नाव आणि चिन्ह मिळालंय. 2019च्या निवडणुकीत भाजप शिवसेनेची युती होती आणि राष्ट्रवादी काँग्रेस त्यांच्या विरोधात होता. परंतु आता हे दोन्ही पक्ष भाजपसोबत आहेत. या तीनही पक्षांची महायुती झाली आहे. त्यामुळे युती धर्म न पाळता परस्परांच्या विरोधात उमेदवार उभे करणे म्हणजेच आपल्याच पायावर धोंडा घालून घेण्यासारखं आहे, अशा चर्चा रंगू लागल्यात. त्यामुळे महायुतीमध्ये महाविकास आघाडीसारखे मतभेद आहेत असा संदेश जनतेत जाऊ नये म्हणूनच एकनाथ शिंदेंनी विजय शिवतारेंना जशा कानपिचक्या दिल्या तशाच भाजपकडून एकनाथ शिंदेंना मिळाल्या का, असा प्रश्न विचारला जातोय. एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे पहिल्यांदाच आपापल्या पक्षांचं नेतृत्व करून निवडणुका लढवत आहेत. त्यामुळे या दोघांचीही निवडणुकांमध्ये कसोटी लागणार आहे. स्वतःच्या पक्षातील नेते जर तुमचं ऐकत नसतील तर जनतेमध्ये जाऊन तुम्ही कोणत्या तोंडाने मतं मागणार अशी चर्चा आता जनताच करू लागली आहे. शिंदे आणि पवार यांच्या पक्षाचे उमेदवार अजून जाहीर झाले नाहीत. त्याआधीच अशी बंडखोरी होत असेल तर निवडणुकीत दोन्ही पक्षांचं नुकसान होऊ शकतं, त्याचा फटका भाजपलाही बसू शकतो. शिंदे पवार सत्तेत असतानाही त्यांच्या पक्षात बंडखोरी होते. त्यावेळी प्रकर्षाने जाणवतंय की महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि भाजप विरोधी बाकावर असतानाही देवेंद्र फडणवीसांसारखं नेतृत्व असल्यामुळे भाजपचा एकही आमदार किंवा नेता फुटला नाही. त्यामुळे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी देवेंद्र फडणवीसांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्या आमदारांना आणि नेत्यांना समज द्यावी अशी जनतेतून मागणी होतीये.